नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या डाळिंब पिकाची माहिती घेत असताना यासोबतच आपण याचे आयुर्वेदिक औषधी उपयोग हे सुद्धा बघणार आहोत.
डाळिंब हे फळ खाण्यास रुचीदायक व शरीरास हितकर असे आहे. हे फळ खाण्यामुळे शरीराला हुशारी येते आणि तहान शमते. हे जे फळ आहे हे आजारी माणसाला देण्यासाठी काही हरकत नाही. या डाळिंब या झाडाची मुळे, पाने, साल, फुले व फळे ही सर्व औषधात उपयोगी पडतात. डाळिंबाच्या रसाचा उत्तम पाक होतो, त्यास डाळिंब पाक असे म्हणतात. डाळिंबाचा रस हा पित्तशामक आहे. तसेच याची चव ही तुरट, आंबट, साधारण गोड, उष्ण, कफ, खोकला, मूकरोग, कंठरोग आणि पित्त यांचा नाश करणारे आहे. तसेच जे पिकलेलं आणि गोड डाळिंब असतं हे धातुवर्धक, तुरट, स्निग्ध, बलकर आणि त्रिदोष, तहान, ज्वर यांचा नाश करणार आहे. तसेच जे आंबट डाळिंब असतं ते पित्तकारक, रक्तपित्त करणारे व कफ, वायू यांचा नाश करणारे आहे. आणि जे कोवळं डाळिंब असतं ते कोवळं आणि सुकलेलं डाळिंब आहे ते रुचिकर आणि वायूला अनुलोम करणारे आहे. आता आपण याचे औषधीचे उपयोग आहेत त्या औषधी उपयोग बघणार आहोत.
तसेच याचा आणखीन औषधी उपयोग म्हणजे लहान मुलांना, लहान म्हणजे साधारण 5 वर्षापर्यंतच्या मुलांना हगवण लागली किंवा अतिसार म्हणतो तो जर लागला तर काय करायचं, या डाळिंबाच्या झाडाची साल काढायची आणि उगळवायची, उगळून एक चमचा भर घ्यायची आणि त्यात एक चमचा मध टाकायचा आणि हे त्या मुलांना द्यायचं आहे. तर जो अतिसार असतो किंवा हगवण असते ही खूप लवकर नियंत्रणात येते. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामुळे ऊन लागल्यामुळे किंवा पाण्यात पोहल्यामुळे किंवा आणखीन काही कारणाने या दिवसात जो आपलं नाक असतं तर या नाकाचा घोणा फुटतो बघा, त्याला नाकाचा घोणा फुटतो असं म्हणतात आणि त्यामधून रक्त येतं, अचानक रक्त येतं. तर त्यावेळेस जर या डाळिंबाच्या फुलांचा रस एक 2-3 थेंब जर आपण नाकात टाकला तर ते येणार रक्त हे ताबडतोब बंद होतं.
असा याचा एक जबरदस्त आणि खूप चांगला उपयोग आहे. तसेच ज्या व्यक्तींना सतत खोकल्याचा त्रास आहे तर त्या व्यक्तींनी या पिकलेल्या डाळिंबाचा फळांचा रस जो आहे तो 1 चमचा आणि मध 1 चमचा याप्रमाणे जसं ज्या प्रमाणे खोकल्याचं स्वरूप असेल त्याप्रमाणे सकाळ संध्याकाळ असं 2 किंवा 3 वेळेसुद्धा घ्यायला हरकत नाही. यामुळे जो खोकला आलेला असतो हा खूप लवकर नियंत्रणात येतो. तर हा खूप कमी खर्चिक आणि खूप चांगला उपाय आहे. तसेच मित्रांनो, बऱ्याच जणांना हे असं इथं वांग आलेले असतात बघा गालावर, चेहऱ्यावर, तर त्यावेळेस काय करायचं आहे, या डाळिंबाच्या झाडाची साल काढायची, उगळायची आणि मधामध्ये एकत्र करून इथं असं चेहऱ्यावर याचा लेप लावायचा. जिथं आपल्याला काळे डाग किंवा वांग आलेले असतील तर त्या ठिकाणी हे जर लावलं तर ते डाग हे लवकर नाहीसे होतात. साधारण 7-8 दिवस जर हे तुम्ही लावलं तर यामुळे हे जे वांग आलेले असतात हे जाऊ शकतात. तर याची वाळलेली सालसुद्धा लावू शकतो आणि ओली सालसुद्धा लावू शकतो, कारण दररोज ओली साल भेटणं हे प्रत्येकाला शक्य नाही. तर तुम्ही हे साल आणली, वाळवली आणि त्याचा उपयोग तुम्ही जर केला तर याचासुद्धा खूप चांगला परिणाम होतो. ज्या व्यक्तींना मधुमेहाचा त्रास झालेला असेल किंवा डॉक्टरने असं सांगितले असेल की तुमची जी शुगरची लेवल आहे ही जास्त झालेली आहे, तर त्यावेळेस या डाळिंबाचे कोवळे फुलं आणि कोवळे पानं हे दररोज 50 ग्रॅम हे चावून खायचे किंवा चावून खाणं होत नसेल तर त्याचा रस काढायचा आणि तो रस प्यायचा आहे. साधारण 1 महिना जर घेतला तर तुमची शुगर कितीही वाढलेली असू द्या, ती एकदम पूर्ववत नॉर्मल आणि होते आणि कंट्रोलमध्ये येते. तर असा याचा खूप चांगला उपयोग आहे. बऱ्याच व्यक्तींना पित्ताचा त्रास असतो, तर या पित्त या आजारामध्ये सुद्धा या डाळिंबाचा खूप चांगला उपयोग होतो. पिकलेलं डाळिंब घ्यायचं आणि त्या डाळिंबाचा रस काढायचा साधारण 4 चमचे आणि त्यात साधारण एक चमचा साखर टाकायची आणि हे तुम्ही साधारणपणे एक 7-8 दिवस दररोज घ्यायचं आहे. हे जर घेतलं तर आपल्याला जो पित्ताचा त्रास असेल हा एकदम नाहीसा होईल. तर हा उपायसुद्धा खूप चांगला आहे, हा तुम्ही करून बघा.
ज्या व्यक्तींना ओकारी किंवा उलटीचा त्रास होत असेल तर त्या व्यक्तींनी काय करायचं, या डाळिंबाचा रस 4 चमचे आणि घ्यायचा आणि त्यात थोडीशी साखर टाकायची आणि ती घ्यायची आहे. त्यामुळे जी आपली ओकारी उलटी जे म्हणतो तर ती खूप लवकर बंद होईल आणि हा उपायसुद्धा खूप चांगला आहे. तर हा करण्यासुद्धा काही हरकत नाही. असे याचे खूप चांगले उपयोग, बरेच उपयोग आहेत मित्रांनो. तर या प्रकारे आणि याचे अनेक बरेच उपयोग आहेत, पण मी तुम्हाला थोडेफार आणि सहजासहजी आपल्याला करता यावे म्हणजे घरच्या घरी प्रत्येकाला, तर हे उपाय मी तुम्हाला या डाळिंब या वनस्पतीचे सांगितलेले आहेत. तर ही माहिती मित्रांनो कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या काही सूचना वगैरे असतील तर यासुद्धा मला सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.